ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बारामतीच्या आदर्श विकास मॉडेलवरती आधारित श्रीगोंद्याचा सर्वांगीण विकास साधण्याचे आश्वासन देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भव्य वचननामा जाहीर करण्यात आला आहे. विविध मूलभूत सुविधा, आधुनिक पायाभूत विकास आणि पुढील पन्नास वर्षांचा विस्तार लक्षात घेऊन तयार केलेला हा रोडमॅप नागरिकांसाठी आशादायी ठरणार आहे, असे घनश्याम शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. वाड्या वस्त्यांपर्यंत पूर्ण दाबानं शुद्ध पाणीपुरवठा, कोणताही रस्ता तयार करण्यापूर्वी अंतर्गत भुयारी गटार प्रणाली, दर्जेदार रस्ते, कचरा व्यवस्थापनासाठी सेंद्रिय खत प्रकल्प तसेच सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प उभारण्याची ग्वाही वचननाम्यामध्ये देण्यात आली आहे. शहरामधील सरस्वती नदी सुशोभीकरण आणि लेंडी नाला विकास ही प्रकल्पे नागरिकांचा दर्जा उंचवण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, असं शेलार यांनी स्पष्ट केलं. आरोग्य आणि तंदुरुस्तीच्या दृष्टीनं जॉगिंग ट्रॅक, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सुविधा तसेच तरुणांसाठी ओपन जिम उभारण्याचा मानस देखील वचननाम्यामध्ये नोंदवण्यात आलाय. नागरिकांसाठी अद्ययावत ग्रंथालय, विद्यार्थ्यांची अभ्यासिका, तरुणांसाठी रोजगार निर्मिती प्रशिक्षण तसेच शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी विशेष मार्गदर्शन केंद्र उभारलं जाणार आहे. शहराची वाढ लक्षात घेऊन अत्यावश्यक पायाभूत सुविधा उभारण्याचा संकल्प देखील व्यक्त करण्यात आला. शहराचा पुढील पन्नास वर्षांचा व्यापक विस्तार लक्षात घेऊन नियोजनबद्ध विकास आराखडा तयार करण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट कटिबद्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. शांत, सुरक्षित आणि भयमुक्त शहरासाठी आम्ही शब्दबद्ध आहोत, असं शेलार यांनी म्हटलं. भाजप आणि शिवसेनेवरती टीकास्त्र सोडताना घनश्याम शेलार म्हणालेत की पालिका कारभारामध्ये याआधी अनेकांनी मिलजूट के खाओ पद्धतीनं व्यवहार केले, त्याचा फटका नागरिकांना बसलाय. शहरामधील अपेक्षा आणि लोकांच्या मागणीवरनं ज्योती खेडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, असे राष्ट्रवादीचे नेते भगवान पाचपुते यांनी म्हटलंय. नागरिकांच्या समोरील मागे राहिलेले प्रश्न आम्ही सर्वजण मिळून मार्गी लावू, असं त्यांनी नमूद केलं.
श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी होते आहे. आणि ही होत असताना या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त प्रचंड अशा मतानं घड्याळ या चिन्हावर मतदारांनी मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख नेते आम्ही या ठिकाणी करत आहोत. परिषद परिषदेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाची जी निवडणूक उमेदवार आहेत त्या पूर्वी नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून आणि उपाध्यक्षपदावरती अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. शहराची अपेक्षा, मतदारांची अपेक्षा आहे आणि म्हणून त्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दिलेली आहे. निवडून आल्यानंतर जास्तीत जास्त या शहराच्या विकासासाठी ते काम करतील अशा प्रकारचा सर्व कार्यकर्त्यांचा मानस आहे. निश्चितपणे अकरा प्रभागामध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत ते अतिशय सामाजिक कामामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये नेहमी आघाडीवर असतात आणि चांगलं काम करण्याचा समाजामध्ये ते प्रयत्न करतात. परंतु या निवडणुकीमध्ये जर चित्र पाहिलं तर गेल्या पाच सात वर्षामध्ये या नगर परिषदेच्या माध्यमातून या नगरीमध्ये ज्या सुविधा व्हायला पाहिजे होत्या, वाड्या वस्त्यांचा भाग जो जोडलेला आहे, अनेक वाड्या वस्त्यावरती अतिशय त्या ठिकाणी सुविधा झालेल्या नाहीत. मग रस्त्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, बाकी इतर सुविधा, शैक्षणिक शाळेचा हे असेल, कुठेही त्या भागामध्ये सुधारणा झालेल्या नाहीत. म्हणून निश्चितपणे या नगरीतील सर्व मतदारांची अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ या चिन्हावर जे पॅनल निवडून येईल, जास्तीत जास्त विकासाच्या कामामध्ये लक्ष घालतील, अशा प्रकारचं काम हे लोक करतील. म्हणून या ठिकाणी मतदारांनी ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि त्यातले त्यात अध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत ते स्वतः ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत आणि स्वतः ते कुणाचा सल्ला न घेता प्रशासनाचा भाग म्हणून सगळ्यात सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करतील. आणि निवडून दिल्यानंतर, मतदारांनी निवडून दिल्यानंतर, या शहरामध्ये आमचं पॅनल निवडून आल्यानंतर या विकासाच्या प्रश्न जे मागे पडलेले आहेत ते प्रश्न रात्री त्या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने झालेला आहे. आणि ते शुभारंभामध्ये अनेक कार्यकर्त्यांची भाषणं झाली की नगरीमध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा जास्तीत जास्त आम्हाला द्याव्यात, भविष्यामध्ये पाच वर्षामध्ये त्या तुम्ही पुऱ्या कराव्यात, अशा पद्धतीची अपेक्षा मतदारांनी व्यक्त केलेली आहे.
मी सौ ज्योती सुधीर खेडकर होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगर परिषद दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये मला सर्व नेत्यांनी मिळून जी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांची मनापासून आभारी आहे. त्यांनी माझ्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास नक्कीच मी पूर्ण करण्यासाठी सार्थ प्रयत्न करणार आहे. ही लढाईच मी विकासाच्या मा विकासाचं माध्यम जो श्रीगोंदा शहरामध्ये पाणी, वीज, रस्ते, मुलांसाठी अभ्यासिका असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरण्यासाठी जे काही ओपन स्पेस आहे त्यामध्ये गार्डन असतील, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी हॉस्पिटल जिथे सुविधा ना बिलकुल नाहीत आणि त्यासाठी श्रीगोंदा शहरातून नागरिकांना पुन्हा नगर आणि बारामतीसारख्या शहरात उपचारादरम्यान जावं लागतं. पण ते असं न होता मी श्रीगोंदा शहरातील शहरामध्ये जे काही सरकारी हॉस्पिटल आहे तिथे पूर्णपणे सुविधा देण्यासाठी तत्पर राहणार आहे. त्यासाठी मला सर्व माझ्या नेत्यांची साथ तर राहणारच आहे. प्रचारादरम्यान मी पाहत आहे एक नंबर वार्डपासून अकरा नंबर वार्डपर्यंत कुठलीही सुविधा नाही, रस्ते नाहीत, पाणी नाही आणि लाईटीचा तर प्रश्नच येत नाही. संध्याकाळच्या वेळी प्रचार करत असताना वाड्या वस्त्यांवरती सध्या बिबट्यांची भीती आहे, त्यामुळे मलाही रात रात्रीचा कुठला प्रचार करता आला नाही. आणि हीच गोष्ट पुढच्या पंचवर्षापर्यंत नक्कीच मी पूर्ण शहर प्रकाशमय करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. नव्हे तर तो पूर्ण पूर्ण शहर हे प्रकाशमयच करणार आहे. वाड्या वस्त्यांपर्यंत श्रीगोंदा न नगर परिषदेच्या ज्या काही पाईपलाईन आहेत त्या पोहोचवणार आहेत आणि पूर्ण रस्ते हे डांबरीकरण जिथे आवश्यक आहे तिथे कॉन्क्रिटीकरणचे रस्ते मी करणार मी माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. त्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करते की त्या दोन तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मी आणि माझ्या सर्व उमेदवारांना आपण बहुमताने विजयी करावं अशी विनंती करते. रामकृष्ण.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.